नमस्कार मित्रांनो, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. आज खास पाहुणे आपल्या भेटीशी आलेले आहेत जे सामाजिक कामामध्ये अग्रेसर असतात. ज्ञानप्रबोधिनी, ज्ञानप्रबोधिनी हे नाव आपण ऐकलेलं आहे. ज्ञानप्रबोधिनीमध्ये धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील हराळी येथे कार्यरत असलेले सुरेश बाबू मरगळे हे आज आपल्या भेटीशी आलेले आहेत. नमस्कार
नमस्कार.
सुरेशरावांचं Madhyam Vruttमध्ये मी मनापासून स्वागत करतो. सुरेश बाबू मरगळे हे ग्रामीण भागामध्ये काम करतात, विशेषतः शेतीमध्ये ते काम करतात. तरुण युवकांसोबत त्यांनी काम सुरू केलेले आहे. ग्रामीण भागातील शेतीमधील उद्योजकता आणि स्वयंरोजगार हा त्यांचा मुख्य विषय असल्यामुळे शेतीच्या संदर्भातील त्या वेगवेगळ्या शेतीचे प्रश्न असतील, शेतीच्या संदर्भात येणाऱ्या अडचणी असतील, याबद्दल ते मार्गदर्शन करत असतात. आणि त्यांचं एक वाक्य मला खूप आवडलं, शेतीकडे तुम्ही उद्योग म्हणून पहा, हा त्यांचा कन्सेप्ट असल्यामुळं आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार, Madhyam Vruttमध्ये आपलं सुरेशराव स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
मला सांगा की हे धाराशिव जिल जिल्ह्यामध्ये हराळी या गावामध्ये तुमचा प्रकल्प केव्हापासून सुरू झाला आणि त्या प्रकल्पाचं काम कशा पद्धतीने चालतं?
खरं तर ज्ञानप्रबोधिनी ही शिक्षणात आणि शिक्षणासोबत वेगवेगळं मनुष्याला शिक्षण घेत असताना वेगवेगळे अनुभव देण्यासाठी किंवा वेगवेगळ्या क्षेत्रांची ओळख व्हावी ह्याच्यासाठी ज्ञानप्रबोधिनीचं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम चालतं. ज्ञानप्रबोधिनीची पुण्याची पुण्याची शाखा सर्वांना माहिती असतं. तिथल्या ज्ञानप्रबोधिनीचं काम हे शिक्षणात गेले साठ बासष्ट वर्ष चालू आहे. पण ज्ञानप्रबोधिनीचं हराळी केंद्र हे खरं तर आपल्या इकडे खूप मोठा एकोणीसशे त्र्याण्णव ला लातूर परिसरात भूकंप झाला. त्या भूकंप बरोबर त्यानंतर ज्ञानप्रबोधिनीचं खरं काम तिथे सुरू झालं.
तीस तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला.
त्याच्या आधी एकोणीसशे एकोणनव्वदला आपलं सोलापूरला एक केंद्र सुरू झालेलं.
अच्छा.
तिथल्या केंद्राची उभारणी आदरणीय अण्णा ताम्हणकर यांनी केली.
हम्म.
त्याच्या पुढे जवळच सत्तर पंच्याहत्तर किलोमीटरवरती भूकंप झाल्यामुळे त्या भागात कामाची गरज आहे आणि तिथल्या भागातल्या सगळ्या गरजा लक्षात घेऊन तिथेही आपलं एक केंद्र असावं असं एकोणीसशे त्र्याण्णवच्या भूकंपानंतर पंच्याण्णव पासून आपलं तिथं नियमित काम सुरू झालं.
हम्म.
तिथं वेगवेगळे प्रकल्प आहेत आपले.
हं.
पंच्याण्णव पासून त्या परिसरातल्या गावांमध्ये आपण काही ना काही प्रमाणात काम करतो आहोत.
हं.
सुरुवातीला शाळेच्या स्वरूपात असलेलं हे काम हळूहळू वेगवेगळ्या भागांमध्ये विस्तारत, वेगवेगळ्या प्रकारे विस्तारत गेलेलं आहे.
हं.
मुख्यत्वे आपली पहिली ते दहावी पर्यंतची शाळा, त्याला जोडून कृषी तंत्र विद्यालय, त्याच्या पुढे जाऊन आजूबाजूच्या पंचवीस तीस गावांमध्ये किशोरी विकास विकासिका असे शिक्षणातले पूरक शिक्षणातले वेगवेगळे प्रकल्प, त्याला जोडून आपल्या भागात तांड्यांचं प्रमाण खूप आहे, तर ह्या तांड्यांवरच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी शिक्षणाच्या प्रवाहात येण्यासाठी पंचवीस तीस तांड्यांवरती आपला आनंद शाळा हा प्रकल्प चालू आहे.
हं. हं.
ह्यासोबत आपली तिथे पन्नास एकर शेती आहे.
हं.
ह्या शेतीमध्ये आपण सर्व आधुनिक प्रयोग करत असतो.
बर.
या सगळ्या आधुनिक प्रयोगांमधलं तिकडच्या आजूबाजूच्या शिक्षकांना फायदा व्हावा, तिथल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना त्याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा.
हं. मी थोडं थांबवतो तुम्हाला की ही आधुनिक प्रयोग म्हणजे काय काय, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारचे प्रयोग आपण करता?
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला हा जो सगळा पन्नास एकरचा परिसर आहे त्याच्यामध्ये आपण एक मोठा प्रयोग केलेला आहे, तो म्हणजे की सेंद्रिय शेतीचा, जो सहसा यशस्वी होईल की नाही असं सगळीकडे चिंता असते.
हं. अच्छा.
अनेक ठिकाणी सेंद्रिय शेती ही फायद्याची का तोट्याची, पण आपण गेल्या दहा वर्षांपासून तिथं पूर्ण सेंद्रिय शेती केली आहे.
हं, हं. बर.
कुठल्याही रासायनिक खतांचा आणि फवारण्यांचा तिथं वापर केलेला नाहीये.
सुरेशराव, की तुम्ही त्या ज्ञानप्रबोधिनीचा तुमचा हराळीमध्ये जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये शेतीमध्ये वेगवेगळे तुम्ही प्रयोग करता, विशेषतः शेतकऱ्यांना रासायनिक शेती करण्याकडे तुमचं हे करतात, प्रवृत्त करता त्यांना.
आणि ते आपण
तर हे आधुनिक तुम्ही वेगवेगळे प्रयोग काय केले तिथे?
खरं तर सगळ्यात पहिलं आपण असं पाहिलं पाहिजे की शेतीकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदलणं हे आमचं मुख्य काम आहे आणि त्यासाठीचे वेगवेगळे प्रयोग करणं अशा स्वरूपाचं काम आहे.
हं.
कारण की शेतीकडे आपण अजूनही मजुरी म्हणूनच पाहतो, शेतकऱ्याला मजुरी मजुरीचं एक माध्यम म्हणून शेती पाहतो. पण आम्ही शेतीकडे तरुण मुलांनी किंवा तरुणांनी उद्योग म्हणून पाहायला पाहिजे.
हं.
खरं एक छोटं उदाहरण आहे की आपण एखाद्या गावाचं शिवार पाहिलं तर ते शे दोनशे तीनशे हेक्टर असतं.
हं.
तीनशे चारशे हेक्टर वरती दोन हंगामांमध्ये येणारं पीक आणि त्यातनं होणारी उलाढाल ही काही शेकड्यां म्हणजे काही कोटींच्या घरात असते.
हं.
ही काही कोटींच्या घरात असलेली उलाढाल ही एखादी मोठी कंपनी चालवल्यासारखी आहे.
हं.
त्यामुळे एखाद्या गावातली शेती ही जणू काय एखाद्या कंपनीसारखी चालली आहे असा जोपर्यंत विचार होणार नाही, हजार पाचशे एकराची आमची एक जणू काय कंपनी आहे ना, आम्ही तसा विचार करतोय.
हं.
हा विचार केल्याशिवाय त्याच्यातला फायदा किंवा शेती फायद्यात येणार नाही हे नक्की आहे. त्यासाठी जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की सेंद्रिय शेती, तर आम्ही सगळीकडे म्हणतात की सेंद्रिय शेती करायची तर कशी करायची, तर हे आपल्या विद्यालयात शिकणाऱ्या मुलांना शिकवायचं आणि त्याच मुलांनी त्यातनं काहीतरी नवीन सुरू करायचं.
अच्छा. हं.
आम्ही एक छोटा प्रयोग केला किंवा जो उद्योग म्हणून आता पुढे होतोय, तर आम्ही आमच्या इथे एक असणारा दत्ता बिराजदार म्हणून एक युवक आहे, त्याला आम्ही त्याचं फर्स्ट इयर चालू असताना म्हणजे वयाच्या सतराव्या वर्षी त्याने स्वतःचा स्टार्टअप सुरू केला.
हं. अच्छा.
तर तो काय तर जीवनदायी सेंद्रिय निविष्ठा निर्मिती आणि विक्री.
हं.
तर आम्ही सहा मुलांनी त्या साधारण अकरावीच्या वयाच्या सहा मुलांनी एकत्र येऊन पाचशे पाचशे रुपयाची गुंतवणूक केली आणि त्यांनी त्यातनं आज दोन लाखाची वर्षाला उलाढाल असणारा सेंद्रिय निविष्ठा म्हणजे शेतात फवारायच्या औषधांचा बिझनेस केला आणि तो गेले दोन वर्ष चालू आहे.
अच्छा. वा.
जवळपास दहा पंधरा युवकांनी त्यात ट्रेनिंग घेतलं, स्वतःच्या गावात जाऊन शेतीत ते तशी औषधं तयार करून फवारतात आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांनाही देतात.
हं.
अशा पद्धतीचं काम आहे. आणि शेतातला कुठलाही प्रॉब्लेम सांगा किंवा अडचण सांगा की जी म्हणजे कुठली कीड आली किंवा कुठलाही रोग आलाय पिकावर, तर त्याच्यासाठी आमच्याकडे चोवीस पंचवीस प्रकारची औषधं आहेत आणि ती शेतकऱ्यांना खूप स्वस्तात उपलब्ध करून देणं, त्यांना सुरुवातीला सवय करणं, त्यांना महत्व पटवून देणं.
हं. वा. हं. हं.
तर आज अशा पद्धतीचं काम युवकांनीच करायची गरज आहे. आणि आज शे दीडशे शेतकरी आमच्या नियमित संपर्कात आहेत. त्याच्यामुळे म्हणजे जेव्हा दोन वर्षापूर्वी कोणच शेतकरी सेंद्रिय करत नव्हते त्या भागात, आज अर्धा गावांमधले एक शंभर शेतकरी तरी सेंद्रिय शेती करायला लागले.
गुड.
आणि नक्की रासायनिक शेतीतल्या औषधांना जेवढा खर्च होतो त्याच्या जवळपास आम्ही आता निम्मा खर्चापर्यंत आणतोय.
हं. वा.
कारण की आमच्या रासायनिक निविष्ठांचं आजूबाजूच्याच परिसरातल्या वेगवेगळ्या झाडांचे पाले वापरून तयार केल्यामुळे त्याची किंमत कमी होते आणि ती शेतकऱ्यांनाही परवडते. अशा पद्धतीचं मुख्यत्वे काम आहे.
मग तुम्ही उत्पादनं कुठले कुठले घेता? पारंपरिक पद्धतीची उत्पादनं असतात का वेगवेगळे काही असे हे करतात त्याच्यात?
त्यात आपण पंचवीस तीस प्रकारची जी सगळी उत्पादनं घेतो तर त्यात भारतात वेगवेगळं जे काही संशोधन होतंय म्हणजे ऑल इन वन नावाचं आहे की जे पिकाच्या सगळ्या अवस्थांना गरजेचं आहे आणि हे सगळ्या पिकाच्या सगळ्या अवस्थांना आवश्यक असणारं
हं. हो. हं, हं.
औषध आपण तयार करण्यासाठी तीन चार प्रकारच्या म्हणजे दहा वनस्पतींचं त्याच्यात मिश्रण आहे, त्यांचा पाला आहे की जो पिकासाठी महत्वाचा आहे किंवा कीड पिकावर येऊ नये याच्यासाठी महत्वाचा आहे. त्यासोबत सहा प्रकारच्या डाळींचं मिश्रण आहे.
ओके.
अशा वेगवेगळ्या प्रत्येक निविष्ठेचे असे वेगवेगळे आपण स्वतः तयार केलेत, आपल्या शेतात त्याचे प्रयोग केलेत, त्याचे फायदे पाहिलेत आणि मग ते शेतकऱ्यांना सुचवलेले आहेत. असे
मग नुसते उत्पादन घेता का त्याचे म्हणजे त्या मार्केटिंग देखील तुम्ही त्यांना उपलब्ध करून देता?
आम्ही स्वतःचं मार्केटिंग आमचं करतो, शेतकऱ्यांपर्यंत जाणं, शेतकऱ्यांना नेऊन देणं, ज्या शेतकऱ्यांनी ते केलंय अशा यशस्वी शेतकऱ्यांचे व्हिडिओ तयार करणं, चार लोकांना ते कळवणं, त्या गावात त्या शेतकऱ्याला बोलायला सांगणं, अजून त्याच्या संपर्कातल्या चार शेतकऱ्यांना त्याची सवय लावण्यासाठी प्रयत्न करणं, त्या शेतकऱ्याला भेटायला गेल्यानंतर अजून आजूबाजूच्या एक दोन शेतकऱ्यांना भेटणं, अशा पद्धतीचं मार्केटिंग चालू आहे.
अच्छा. वा. हं. हं, हं. अच्छा.
एक ह्याला जोड म्हणून आम्ही एक वेगळा आता उद्योग सुरू केलाय आणि तो खूप चांगला आणि महत्वाचा वाटतो.
हं.
तो म्हणजे की सगळीकडे शेतीतला एक महत्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे शेतीत मजूर मिळत नाहीत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला शेती करणं अवघड जात आहे.
हां. हं.
तर ह्या सगळ्यात आम्ही एक अवजारे बँक सुरू केली आहे.
वा
प्रबोधक अवजारे बँक अशी त्या अवजार बँकेचं नाव आहे.
वा.
तर ह्या अवजार बँकेत आम्ही काय करतोय, तर आपण पस्तीस लाखाची अवजार आता मागच्या चार महिन्यांपूर्वी खरेदी केले आणि सगळ्या प्रकारची जवळपास साठ प्रकारची अवजार आहेत आपल्याकडे सध्या आणि पूर्वीची वीस लाखाची आपल्याकडे असलेली अशी सगळी मिळून साधारणपणे साठ पासष्ट लाखाची अवजार आहेत.
हं. म्हणजे सगळ्या प्रकारचे कोळपणीपासनं ते सगळे. गुड. हो. हं.
ही साठ सत्तर प्रकारची अवजारं असल्यामुळे शेतकऱ्यांना जी अवजारं लागतील ती सगळी आपण उपलब्ध करतो.
हं, हं.
तीन प्रकारची अवजारं आहेत आपल्याकडं.
हं.
एक म्हणजे जी ट्रॅक्टर मालकांना आपण देऊ शकतो, ते ट्रॅक्टरवरती वापरतात.
हं, हं.
दुसरी जी अवजार आहेत ती पॉवरवरची आहेत, पॉवर टिलर, विडर, रिपर अशा स्वरूपाची, ज्याच्यासाठी आपण तरुणांचा गट तयार केला.
हं.
आणि तिसरी गोष्ट आहे की जी मॅन्युअल आहेत, मनुष्यचलित अवजार आहेत, तर ती मनुष्यानेच वापरायची आणि मग ते शेतकरी घेऊन जाऊ शकतात, बैलाची गरज नाही.
हं. म्हणजे बैलाची गरज नाही, गरज नाही.
म्हणजे फवारे आहेत, साधा आम्ही छोट्या छोट्या रेन पाईप पर्यंतची साधनं पण देतो शेतीतली, की जी शेतकऱ्याला खरेदी करायची गरज पडू नये.
अच्छा. हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे याचा उपयोग काय झाला, तर आम्ही गेल्या चार महिन्यांमध्ये ह्याच्यात तीनशे शेतकऱ्यांनी जवळपास याचा लाभ घेतलाय.
अच्छा.
आणि दुसरा महत्वाचा गट म्हणजे जो मजुरांचा प्रश्न आहे, तर आम्ही आमच्या कृषी विद्यालयातल्या मुलांना ते तिकडनं पासआउट झाले की पुढे आम्ही त्यांना असं सुचवतो की तुम्ही येथेच थांबा आणि याच्यात काम करा.
हं. हं.
तर आम्ही आपण सगळे म्हणतो की मजुरीचा हा प्रश्न का वाढलाय, तर तरुणांना शेतातनं आठ दहा तास काम केल्यानंतर भेटणाऱ्या तीनशे चारशे रुपये मजुरीत रस नाहीये.
हं. हं, हं.
त्यांना बाहेर शहरांमधली लोक लाखो दहा पंधरा वीस लाखांमधली जे बजेट दर वर्षाला पगार घेतात त्याचं आकर्षण असतं. आणि म्हणजे तो शेतात घाम गाळायला तयार नाहीये, पण तो शहरात जाऊन हॉटेलमध्ये भांडी घासायला तयार आहे.
हं, हं.
हे का बनतं, तर कारण की त्याला सहाशे सातशे रुपये रोज मिळतो तिकडे गेल्यानंतर, पण इथं शेतीत तीनशे रुपये मिळतो, त्यामुळे ते त्याला खूप मोठं नाही वाटत.
हं. हं. हं.
तिकडे जाऊन त्याचे वीस हजार सगळे खर्च झाले तरी जरी त्याला चालतं, पण इथं त्याचे ते पैसे राहतात याची त्याला जाणीव नसते किंवा ते त्याला मान नाहीये तेवढा ग्रामीण भागात.
पण इथं नाही. हं.
तर ह्यावर काय करता येईल असा विचार केल्यानंतर ह्या मुलांना जर आपण हातात वेगळी अवजारं दिली की त्यांना ते आवडतं, तर आपण त्यांचा शेती चालक गट तयार केला युवकांचा.
हं, हं, हं. हं.
त्यांनी शेतकऱ्यांची कामं कॉन्ट्रॅक्टवर करायची.
ओके.
ही कामं कॉन्ट्रॅक्टवर करताना काय करतात, तो त्याचं शेतकऱ्याचं दोन एकर शेत आहे, तर त्याच्या पेरणीपासून किंवा पूर्व मशागतीपासून ते काढणीपर्यंतची अशी सगळी कामं करून देणारा आमचा युवकांचा गट आहे.
वा.
आणि त्या युवकांच्या गटाला आम्ही काय म्हणतो की शहरांमध्येच हा विचार होतो ना की तुम्हाला इतका पगार पडला पाहिजे, इतकं पॅकेज पाहिजे. तर आम्ही आमचा नियम ठरवलाय की एखाद्या युवकाने आठ तास काम केलं किंवा दहा तास काम केलं तर दिवसाचा झाला, त्याचा दिवसाचा रोज हा आठशे ते हजार रुपये पडला पाहिजे.
हं.
आणि जसं शहरांमध्ये किंवा बाहेर आपण पार्ट टाइम जॉबचं बघतो तसं जर त्याने चार किंवा पाच तास काम केलं तर त्याला पाचशे रुपये रोज पडला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
हे शक्य आहे का? तर आम्ही गेल्या सगळं हे गेल्या वर्षभरात वेगवेगळ्या गोष्टी करतोय, त्याच्या अनुभवाने हे शक्य आहे शेतीतही.
अच्छा.
कारण की कसं आहे की शेतीतली कामं शेतकरी म्हणजे काम करणाऱ्यांनी जर अंगावर घेतली, ज्याला आपल्या इकडे गुत्त्यावर घेणं म्हणतात, तर ते परवडतं.
हं, हं. हं.
आणि त्याला जर एखाद्या छोट्या मशीनची जोड दिली की त्यातनं उत्पन्न जास्त निघतं.
हं.
त्यामुळे आमच्या मुलाला जर फवारणीला गेले तर चार तासात नाही म्हणलं तर आठशे रुपये सहज कमवतो.
हं. वाह!
ते एखादं रिपर घेऊन गेले किंवा पॉवर टिलर घेऊन गेले तर दिवसाला दीड दोन हजार रुपये सहज कमवू शकतात जर काम असेल तर. आणि हे शेतकऱ्याला परवडतं. दोन फायदे होतात. एक म्हणजे सगळी कामं वेळेत होतात, सगळी कामं व्यवस्थित होतात अवजार वापरल्यामुळे किंवा नवीन यंत्र टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे.
हं. हं.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्या युवकाला तिथं रोजगार मिळतो आणि तो मजुरीचा जो प्रश्न आहे तो आपोआप सुटतो. आता ह्याच्यावरती आम्ही असं काम करतोय की एखाद्याच्या शेतकऱ्याचा शेतीतल्या सगळ्या ऑपरेशन्सचा म्हणजे एकूणात एकरी त्याचा वर्षभरात किंवा एका पिकाला जर पंधरा वीस हजार खर्च होत असेल तर आम्ही आता काही शेतकऱ्यांना असं सुचवलंय की तुम्ही तुमच्या वर्षाचा खर्च घ्या.
हं. हं. अच्छा.
होणार आपल्या शेतकऱ्यांमध्ये ती खूप सवय दिसत नाही किंवा करतात असंही दिसत.
हं.
तर ते आले हातात पैसे केले खर्च, आले पैसे केला खर्च, सगळ्या उधाऱ्या ठेवल्या, सोयाबीन गेल्यावरती देतो, अशी सहज आपल्याकडची वाक्य आहेत.
हं, हं.
पण आपण म्हणलो की तुम्ही सगळा खर्च लिहून ठेवा आणि आम्ही जेव्हा काम करू तेव्हा तुमचा एकरी तीस हजार खर्च येत असेल तर आम्ही तुमचं पंचवीस हजारात कसं काम होईल याच्यावरती आम्ही आता विचार करतोय.
हं. हं. हं.
आणि जर ते पंचवीस हजारात जमलं म्हणजे पूर्व मशागतीपासून ते काढणीपर्यंतचं किंवा विक्रीपर्यंतचं जर ते पंचवीस हजारात जर करू शकलो आपण शेतकऱ्याचं किंवा वीस हजारात उदाहरण देतोय मी, तर एकरी पाच हजार रुपये शेतकऱ्याला नफा होणार आहे डायरेक्ट आणि तो शेतकऱ्याचा फायदा आहे.
हो, हो. बरोबर आहे. हं.
आणि जर असे गट आपण एक हा गटाचा प्रयोग आपल्या इथे यशस्वी केला तर काही अवजारं त्या गटाची आणि त्या गटाची काही अवजारं म्हणजे एखाद्या गावातला एक तरुणांचा आठ दहा जणांचा गट आणि त्यांच्याकडे एक दहा वीस लाखाची अवजारं आणि त्या अवजारांच्या मदतीने त्यांनी त्यांच्या गावातली सगळी शेती करून द्यायची, असं आपल्याला प्रत्येक गावात करता येणार आहे.
हं. हं. बरं. गुड. वाह!
अशा पद्धतीचा अवजारे बँक, प्रबोधक अवजारे बँक अशी आमची एक अवजारे बँक आहे.
हं.
त्याच्या जोडीने आम्ही सेंद्रिय औषधं तयार करणं, त्या शेतकऱ्यांना सुचवणं, त्यांना आम्ही सुरुवातीला असं म्हणतो शेतकऱ्यांना की तुम्ही विक्रीचा विचार करू नका, कारण की तुम्हाला सोयाबीनच चांगले पैसे मिळवून देऊ शकतं आणि तूर केली तर पाऊस जास्त झाला कमी झाला की संपलं सगळ्या पिकांना, तशी अडचण आहे.
हं, हं. हं. हं.
तर आम्ही म्हणतो तुम्ही तुमच्या घरच्या पुरतं करा, म्हणजे दहा पंधरा गुंठे भाजीपाला जो काही करणार आहे घरासाठी किंवा जी काही डाळी करणार आहात तुम्ही, तेवढ्या सेंद्रिय करा.
हं, हं. हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही तुमच्या घरी खायला सुरुवात करा, बाकी खूप विचार नका करू.
हम्म.
स्वतःच्या घरी खायला सुरुवात केली की तुम्हाला हळूहळू त्यातनं विश्वास येईल की अरे रासायनिकला खर्च जास्त होतोय, सेंद्रियला कमी होतोय, आपण इकडनं घेऊन जर केलं तर चार पैसे वाचतायत आणि उत्पन्न समान येत आहे.
हम्म.
तर हळूहळू ती चार पाच वर्षात होणारी प्रक्रिया आहे, लगेच एका झटक्यात होणार नाही.
हम्म.
आणि मग त्याच्या जोडीने आम्ही अवजारं देतो. आम्ही शेतकऱ्यांचा डाळींचं जे सगळं आहे, तूर, मूग, उडीद हे खरेदी करतो, ते चांगलं पॅकेजिंग करतो. आपल्याकडे डाळ मिल आहे, तिथे डाळ तयार करतो, त्याचं पॅकेजिंग करून शहरात विकतो.
वा.
अशा पद्धतीचा एक वेगळा उद्योग चालू आहे. कारण की या सगळ्याचा एकत्र विचार केला पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा स्वतंत्र एक एक घटक म्हणून विचार केला तर ते अवघड जातं.
हम्म.
असा सगळ्याचा एकत्र विचार करून त्याच्यात तरुणांना रोजगार शोधून देणं. कारण की आज आम्ही आमचा माल सगळा आडतीला घातला किंवा कुठल्या मार्केटमध्ये घातला तर तो एकच माणूस कमवणार आहे.
हम्म. हम्म.
तर आम्ही असा प्रयत्न करतोय की स्थानिकांना हे कसं मिळवून देता येईल, असे काही प्रयत्न छोट्या छोट्या ह्याच्यावरती चालू आहेत. आणि त्यातनं नक्की आता आम्ही दहा युवकांना उत्तम रोजगार देण्यापर्यंतची क्षमता आहे. आणि मग असे हळूहळू प्रत्येक गावात मॉडेल उभे झाले की मग त्यांचं एकत्र माल खरेदी करणं, प्रोसेसिंग करणं आणि त्याच्यातनं काही पदार्थ तयार करणं किंवा त्याच्यावरती छोटी प्रोसेसिंग पॅकेजिंग करून ते विक्री करणं, अशा पद्धतीचं काम सुरू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एक वेगळ्या प्रकारचं युवकांमध्ये जाणवतं ते म्हणजे की बचत करायची सवय नसते खूप, आणि ती वयाच्या तिशी पस्तीशीत जेव्हा संसाराला लागतात किंवा कौटुंबिक गरजा वाढतात किंवा त्या जबाबदाऱ्या येतात तेव्हाच सगळ्यांना कळते.
हम्म.
तर आम्ही असं म्हणलं की वीशी वय वर्षे वीस पासूनच मुलांना सवय लागली पाहिजे.
हम्म.
तर ही कल्पना खूप जुनी आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने वापरतात. आम्ही तरुणांचा बचत गट केला, युवकांचा बचत गट केला, आणि तो दोन पिढीतले, म्हणजे फक्त विशीतले नाहीत तर पस्तीशीतले पण आहेत, कारण की ते सगळे शेतकरी आहेत आणि शेती करणार आहेत.
वा. हम्म. हम्म.
तर म्हणजे जे तरुण आहेत ते शेतीतले कामगार म्हणून काम करतील आमच्या अवजारे बँकेतनं किंवा अशा स्वरूपातनं.
हम्म.
आणि तिशी पस्तीशीतले जे आहेत तर अशा पंधरा युवकांचा आम्ही आता एक गट केलाय आणि त्यातनं ते दर महिन्याला एकत्र भेटतात.
हम्म.
गट शेतीचं महत्व किंवा आपली एखादी भविष्यात चांगली farmer प्रोड्युसर कंपनी आपल्या जीवावरती व्हावी, शासन किंवा इतर मदतींच्या जोरावर होऊ नये याच्यासाठी मग त्यातनं दर महिन्याला काहीतरी हजार रुपयाची बचत करणं, जेवढा जेव्हा केव्हा गरज लागेल किंवा स्वतःला काहीतरी नवीन करायचंय, मला माझ्या शेतीत काहीतरी बदल करायचा किंवा शेती आधारित एखादा उद्योग करून पाहायचा आहे, असं वेगवेगळे प्रयोग करण्यासाठी किंवा त्यांना स्वतःचे उद्योग उभे करण्यासाठी कर्ज मिळत नाही किंवा ती खूप बँकेतनं जाऊन तुम्हाला खूप वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर अशासाठी आपण त्या बचत गटातनं त्यांना भांडवल उभं राहावं त्याच्यासाठी एका बाजूला प्रयत्न करतो आहोत.
हम्म.
काही युवकांची अशी इच्छा असते की आम्हाला अजून काही गोष्टींमधलं ज्ञान कमी आहे किंवा आम्हाला माहिती कमी आहे, तर अशा युवकांना ठरवून काही उद्योगांमध्ये जाऊन अनुभव घेण्याची संधी देतो.
हं. अच्छा.
म्हणजे आपण आत्ता काही युवकांना मोठे महाराष्ट्रातले काही उद्योग आहेत, तर अशा ठिकाणी एखाद्याला आता नर्सरी करायची तर मोठ्या नर्सरीत जाऊन तीन महिने काम कर, तिथे काम केल्यानंतर तुला कळेल की तो बिझनेस कसा चालतो, तो व्यवसाय तुला करायचा असेल तर तुला काही चार सवयी लागल्या पाहिजेत, तुला काही शिकायला हवं अजून, हे लक्षात येण्यासाठी अशी वेगवेगळे अनुभव देणं.
हं, हं.
सुरुवातीला आम्ही सहली काढतो. ह्या सहलींच्या माध्यमातून मुलं वेगवेगळे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही तीन दिवसाची सहल काढतो. त्यातनं मुलं वेगवेगळ्या ठिकाणचे नवीन नवीन उद्योग बघतात, वेगवेगळे प्रयोग बघतात आणि त्यातनं मग त्यांना काहीतरी करायची इच्छा झाल्यानंतर आपण त्यांना असे अनुभव घ्यायला लावतो.
कृषी विद्यापीठ वगैरे दाखवलं का त्यांना?
हो, आपण दरवर्षी मुलांना एकतरी कृषी विद्यापीठ दाखवतो आणि ते असं दरवर्षी वेगवेगळं कृषी विद्यापीठ, त्याच्या आजूबाजूचे मोठे उद्योग काही पाहणं, अशा स्वरूपाचं काम असतं.
अच्छा. हं.
आणि त्यातनं मग त्यांना आवड तयार झाल्यावर काहीतरी शिकणं, शिकल्यानंतर काहीतरी करून पाहायची इच्छा होते आणि ते करून पाहण्यासाठी मग त्यांना असे उद्योग उभे करायला मदत करणं.
हं. अच्छा. आता मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे वळत असताना की मी तुम्हाला शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करणार आहात, म्हणजे तोट्यातली शेती फायद्यात आणण्यासाठी काय शेतकऱ्यांनी काय प्रयोग करावे?
एक म्हणजे आपल्याकडे शेतकऱ्यांना आव्हान म्हणजे खरं तर तीशी पस्तीशी पर्यंत जाईपर्यंत शेतीतले निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य युवकांना नाहीये. त्यांचे वडील किंवा आजोबा पन्नाशी साठी सत्तरीत असतानाही शेतीतले निर्णय घेतात आणि मग त्यांनी जे करायचं वय आहे शेतीत काहीतरी ते निघून जातं.
हं.
पण त्या एकमेकांवरती अवलंबून असणाऱ्या गोष्टी आहेत की कर्तृत्व काहीतरी दाखवल्याशिवाय ते सोडूनही देणार नाहीत.
हं.
त्यामुळं दोन्हींनी एकत्र येऊन काम करायची गरज आहे. युवकांनी स्वतःहून शेतीत थांबून शेती फायद्यात येऊ शकते अशी काही आपल्या भागात उदाहरणं उभी व्हावी लागतील की आम्ही शेतीतच जेवढं कष्ट करतो, आम्ही बाहेर कुठेही गेलो असतो तरी आम्ही इतकंच कमवू शकलो असतो किंवा इतक्याच संधी घेऊ शकलो असतो, तेवढ्याच आम्ही ग्रामीण भागात शेतीत राहून घेतोय.
हं, हं.
ह्याची काही उदाहरणं उभी व्हावी लागतील, ही युवकांनीच करावी लागतील उभी, त्यासाठी अनेकांनी कष्ट घ्यावी लागतील. शेतकऱ्यांनी पुढच्या भविष्याच्या दृष्टीने एकत्र येण्याचं महत्व समजून घेऊन आपण म्हणजे आता अनेक वेगवेगळ्या निमित्ताने लक्षात येतं की शेतीतला खर्च कमी होणं हाच तुमचा नफा आहे.
हं, हं.
तुम्ही एका लिमिट नंतर भाव वाढवू शकत नाही कुठल्याच गोष्टींचा.
बरोबर.
तर तुम्हाला खर्च कमी करायचा असेल तर तुम्हाला तुमचा मोठ्यात मोठे आकडे तयार व्हावे लागतात, मागणी वाढावी लागते, तुमचा पुरवठा वाढायला लागतो. तो वाढवायचा असेल तर एकत्र यावं लागेल. म्हणजे खतं, बियाणं, औषधं खरेदीपासून मी एकट्याने खरेदी करणं आणि हजार शेतकऱ्यांनी, पाचशे शेतकऱ्यांनी खरेदी करणं ह्याच्यात जो फरक आहे आणि त्यातनं जो किमतीत फरक पडतो तो शेतकऱ्याचा फायदा आहे.
हं.
तर त्याच्यासाठी एकत्र येणं आणि विक्री करताना मी एकटा विक्री करतोय ह्याच्यापेक्षा आम्ही शंभर शेतकरी येऊन काही हजार टन खरेदी विक्री करतोय, काहीशे टन विक्री करतोय, असं व्हायला लागलं तर त्या बाजार म्हणजे मालाला भाव मिळायला मदत होईल. अशा स्वरूपाचं करायची खरं गरज आहे की दोन महत्वाच्या गोष्टी की एक म्हणजे युवकांनी शेतीत येणं आणि दुसरं म्हणजे शेतकऱ्यांनी एकत्र येण्याचं महत्व जाणणं आणि तसं एकत्र येण्यासाठी आपल्या गावागावातनच प्रयत्न होण्याची गरज आहे. ते बाहेर येऊन कोण करू शकणार नाही. ते एकमेकांशी परत ती जुनी नाती भावकीची जी एकत्र होती तशीच व्हायची गरज आहे. ती झाली की आपोआप शेतीला चांगले दिवस येतील असं वाटतं.
वा, खूप खूप धन्यवाद. आपला एवढा वेळ, व्यस्त वेळ असताना देखील माध्यम यूट्यूब चॅनलसाठी आपण आपले अनुभव शेअर केले आणि शेतकऱ्यांना खूप मो- मोलाचं मार्गदर्शन तुम्ही केलं, याबद्दल माध्यम समूहातर्फे मी आपलं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी gopalkulkarni, Madhyam Vrutt Seva.